आपलं विजन काय असणार आहे, आपण निवडून आल्यानंतर वरणगावसाठी आपल्याला काय करायचं आहे, आपण कशा पद्धतीनं विकासाच्या माध्यमातून वरणगावकरांचं मन जिंकणार आहोत, आपल्याला काय कामं करायची आहेत, महिलांसाठी असू द्या, वरणगावच्या विकासासाठी असू द्या, हे विजन क्लिअर करण्यासाठी मी आमंत्रित करतोय नगराध्यक्ष पदाचे उमेदवार सौभाग्यवती श्यामलताई झांबरे यांना.
माननीय व्यासपीठ आणि बंधू भगिनींनो आहे इथं म्हणून सगळ्या मी भारतीय जनता पार्टीची खूप खूप आभारी आहे की त्यांनी सावित्रीच्या लेकींवर विश्वास ठेवून मला लोकनियुक्त नगराध्यक्ष पदासाठी उमेदवारी दिली. त्याचबरोबर माझ्यासोबत अजून खूप महिला आहे. ह्या वार्डामधून इथं 3 आणि 2 नंबर 1 नंबर वार्ड आहे, तर हिच्यात पण एक एक महिला आहे. मनीषाताई आहे, कृष्णादादाची मिसेस आहे. तर तुम्ही लक्ष ठेवून, रविदादा आहे, शुभम आहे, आम्हाला सगळ्यांना चांगल्या मतांनी विजयी करून द्या. माझं विजन असं आहे की आपल्या इथं तर नगर दवाखाना आहेच, इथं सरकारी दवाखाना आहे, तिच्यामध्ये आपल्याला पहिल्यांदा ICU चालू करायचे दादा. असं माझं विजन आहे पहिल्यांदा की ICUची व्यवस्था आपल्या याच्यात नाही आहे. कोणाला साप चावला काही झालं तर इथून भुसावळपर्यंत नेता नेता काही काही लोक इथं दगावलेले आहेत. आणि रोहिणीताईसोबत मी नेहमी यायची, तर इथं काकूंची डिमांड राहायची की इथं केव्हा पण खूप घाण साठलेली असते, ते आमच्या भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून इथं क्लीन झालेलं आहे. अजय दादा, तुमचा रस्ता आहे नेहमीचा हा, इथं किती घाण राहायची, हा रस्ता जो क्लीन झालेला आहे हा आमचा भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातूनच झालेला आहे. आणि जी पण कामं इथं झालेली आहे, 1 नंबर वार्ड असो का पूर्ण गाव असो, जो पण इथं रस्ता वगैरे झालेला आहे ते आमचे खासदार आमचे आहे, आमदार आमचे आहे, त्यांच्या माध्यमातून आणि भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातूनच झालेले आहे. दुसऱ्या कोणाच्याच माध्यमातून इथं कोणतेच कामं झालेले नाही आहे. इथं कुठंच पार्टीवर कुठं दुसऱ्या पक्षाचं नाव नाही आहे की कोणत्या पक्षाकडून झालेलं नाही आहे. फक्त जी आणि जी कामं वरणगावमध्ये झालेली आहे ती भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातूनच झालेली आहे. तर मी इथं सर्वांना विनंती करते की माझ्यासोबतच्या टीमला आणि मला तुमचे मतरूपी आशीर्वाद देऊन सर्वांनी मला इथं विजयी करायचं आहे आणि माझ्या टीमला पण विजयी करायचं आहे. धन्यवाद.